आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. सकाळी आंघोळ का केली नाही म्हणून वडिलांनी आपल्या 8 वर्षाच्या मुलाला रागावले. याचा राग आल्याने अजमेर सौंदाणे शिवारातील रघुवीर राधेसिंग चव्हाण या 8 वर्षीय मुलाने दोरीने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपविली. ही दुर्दैवी घटना बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथे आज सकाळी 9 वाजता घडली आहे. या घटनेने परिसरात चांगलीच खळबळ उडाली. याबाबत सटाणा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी, धुळे जिल्ह्यातील अजनाळे येथील पारधी समाजाचे मोलमजुरी करणारे जोडपे अजमेर सौंदाणे येथे मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करीत होते. आज सकाळी राधेसिंग चव्हाण यांनी आपला 8 वर्षाचा मुलगा रघुवीर याला सकाळी आंघोळ का केली नाही म्हणून रागावले. वडील रागावले याचा राग आल्याने मुलगा रघुवीर याने रागाच्या भरात घरातून दोर घेऊन गेला व त्या दोरीने स्वतःला गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनेची माहिती समजता सटाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, पोलीस हवालदार मधुकर तारू, नितीन जगताप यांनी घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला असून सदर मुलाचा मृतदेह सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रवाना केले. राहुरी विकून व इतरांच्या शेतात असेल ते काम करून आपला उदरनिर्वाह करीत असलेल्या या दुर्दैवी आईवडिलांवर काळाने घात केला. या घटनेने परिसरात चांगलीच खळबळ उडाली. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर तारू पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.